आपला संगणक चालू करण्यासाठी प्रथमतः संगणकाची पिन या ठिकाणी अशा प्रकारे लावायची आहे आणि हा स्विच ऑन करायचा आहे. आता या संगणकाचं बटन स्टार्ट करायचं आहे. इथं संगणक नसला तरी संगणकाचं दुसरं रूप लॅपटॉप आहे. चला, आपण लॅपटॉपचं हे बटन दाबून हा लॅपटॉप सुरू करूया. या ठिकाणी आपल्याला दिसतंय लाईट लागलेला होतो आहे. तिने आपण सुरू करायचं आहे. हे बघा, या संगणकाचं किंवा लॅपटॉपचं डेस्कटॉप आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आता आपण हा कम्प्युटर रिस्टार्ट कसा करावा हे पाहणार आहोत. तर प्रथमतः या कम्प्युटरवरच्या स्टार्ट मेनूवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा स्टार्ट बटन ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला चार टॅब दिसतील. त्याच्यातली शेवटची टॅब आहे, तिला क्लिक केलं की आपल्याला हा कम्प्युटर रिस्टार्टिंग होताना दिसतोय. आता बघा, तो पूर्णपणे बंद झालेला आहे. तो आता लगेच आपण कुठल्याही प्रकारचं बटन न दाबता त्यात आता आपल्याला कम्प्युटरच्या डिस्प्लेवरचे सर्व आयकॉन्स या ठिकाणी दिसतील. अशा प्रकारे आपण कम्प्युटर रिस्टार्ट करू शकतो. जेव्हा एखादा प्रोग्रॅम चालू होत नसेल किंवा तो प्रॉपरली चालू राहत नसेल, त्याच्यात अडथळे येत असतील, त्यावेळेस आपल्याला ही रिस्टार्टची प्रोसेस करायची आवश्यकता असते. किंवा एखादा नवीन प्रोग्रॅम आपण इन्स्टॉल केला कम्प्युटरवर, तेव्हा तो इन्स्टॉल झाल्यानंतर आपण कम्प्युटर रिस्टार्ट करायचा असतो.